नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतोय. मित्रो, घरातील स्वयंपाकघर ही जागा अतिशय महत्त्वाची असते, जिथे देवी अन्नपूर्णाचा वास असतो. या देवीमुळे परिवार सुखी आणि समाधानात राहतो. परिवारातील प्रत्येक सदस्य खुशाल राहतो. ज्योतिष आणि वास्तुशास्त्रानुसार अनेक लोकांच्या आर्थिक समस्या, मानसिक समस्या आणि आरोग्याशी संबंधित समस्या स्वयंपाकघरात केलेल्या चुकांमुळे होतात. या चुका करणे टाळले तर तुम्ही तुमच्या जीवनात सुख समृद्धी मिळवू शकता. चला तर मग आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊया की स्वयंपाकघरातील कोणकोणत्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घ्यावी. मित्रो, वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात कढई आणि तवा कधीही घाण ठेवू नये. असे केल्याने घरात नकारात्मकता राहते, ज्यामुळे घरगुती कलह निर्माण होतो. त्यामुळे वापरल्यानंतर कढई आणि तवा नेहमी स्वच्छ ठेवा. मित्रो, स्वयंपाकघरात पोळी बनवण्यासाठी तव्याचा वापर केला जातो. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात तवा कधीही उलटा ठेवू नका. यामुळे वास्तुदोष निर्माण होतो, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते व कामात अडथळे निर्माण होतात. तवा कधीही अस्वच्छ अवस्थेत ठेवू नये. याचा वापर पूर्ण झाल्यावर तो नेहमी स्वच्छ करूनच ठेवावा, नाहीतर घरात दरिद्रता येते. तव्यावर पोळी किंवा भाकरी भाजण्याआधी त्यात थोडे मीठ टाकावे. असे केल्यास घरात कधी धनधान्याची कमतरता भासत नाही. मित्रो, स्वयंपाकघरात भाज्या बनविण्यासाठी किंवा काही पदार्थ तळण्यासाठी कढईचा वापर केला जातो. वास्तुशास्त्रानुसार जर तुम्ही स्वयंपाकघरात कढई उलटी ठेवली तर यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ लागते. घरातील सुखशांती हिरावून घेतली जाते. मित्रो, स्वयंपाकघरात कप, ताट, तवा किंवा इतर कोणतेही भांडे तुटले असेल तर ते ताबडतोब बाजूला काढून टाकावे. तुटलेली भांडी स्वयंपाकघरात कधीही ठेवू नका, ते अशुभ मानले जाते. तुटलेली भांडी दुर्दैव आणि गरिबी वाढवतात. तर मित्र, ही होती किचनमधील भांडी उलटी का ठेवू नये याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.